दाखव ना बऱ्या कसं ऍक्टिंग करत, कसं झाला दाखवशील तर का? हा कसा कसा असा हा तो का चायनीजचं दुकान खोललेलं का तुम्ही? असं का?
मोबाईल माझा कुठं रे?
स्टीमर आहेत, म्हणजे स्टीम करायला बघू शकता. आणि चालू आहे कालते वगैरे पाहिजे तर या shopping करायला आलो आम्ही आलेली. आता इथून जाऊ आपण डीमार्टसाठी. चला पटापट जाऊ आतमध्ये. माझी मी सीट पकडतो पहिली वाली आणि यांना बसवल्या मागच्या सीटला. हे बसल ना?
ना ना काही बांधायची गरज ना, ठेव जा.
अरे मागं कोणच नाही. तर बघा काय चाललंय यांचा, काय नखरे चाललेत बघू शकता तुम्ही. पूर्ण डीमार्टवाल्यांनी वाट लावले, डीमार्टवाल्यांची वाट लावणार आहेत. जे पाहिजे ते घेत नाही, काय पण उचलून नाही याच्यात टाकतात. मी तर बिलिंग नाही करणार, मी माझी मी फक्त बिलिंग करणार आहे. गाईज बघू शकता काय आकृती झाले यांची, एकदम आकृती म्हणजे आकृती करायला घेतले यांनी, फुल आकृती करायला घेतले.
आमची बॅग घेतो.
हॅलो गाईज, आणि झालो यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो तुर्भ्याला जायला, बघू हव्याच्या सोबत चालू आहे. काल मला पुण्याला जायला भेटलं नाही आणि मी गेलो सुद्धा नाही. ते गेले सकाळी आणि आले आज संध्याकाळी 6 वाजता. आता त्याचीच वाट बघतोय, काहीतरी त्याला मोटर वगैरे घ्यायची आणि परेश सोबत आहे असं बोलत होता. आता आम्ही नाक्यावर जाऊन आलो तेव्हा सांगितलं मला. बघू काय काय घेतो तुम्हाला दाखवतो. मोटर कोणती कशाची मोटर मला पण नाही माहिती, मोटर घ्यायची आहे बोलता. एक तर गाडीमध्ये काय लावायचं असेल मोटरचा काय असू शकतं, आपल्याला माहीत नाही. गाडी लावली इकडे घराजवळच, बघूया तो येईल तयार होऊन, मग आपण निघू सोबत. हेच आम्ही आता असं ठरवलं की जेवण करूनच जाऊ, म्हणजे कसा उशीर होईल असं ते बोलतात, त्यापेक्षा बरं जेवण करून जाऊ. मम्मीने चांगले जेवायला द्यायला फोन करून, मम्मी देते जेवायला. जेवायला शिजले, आता त्याचा बाकी आहे हव्याचा. जेवला का की आम्ही तिघं जण निघू. मस्त मम्मीने घेतले बघा जेवायला वाढायला मला. काय जेवायला?
चिकन.
चिकन. तर आज चिकन, आज बुधवार असल्या कारणाने चिकन आहे. मस्त जेवून घेतो आणि मग तुम्हाला डायरेक्ट जाताना भेटतो. तेच अर्ध्या तासानंतर निघालो जायला. आता पहिला रिक्षा काढावं लागेल. हे बघा नाना रिक्षा लावून RTOला गेले आणि गाडीमध्ये अटकले. प्रणोत वगैरे आहेत, बघू कोण कोण आहे आज. प्रणोत तर दिसतोय, म्हणजे प्रणोत सुद्धा सोबत येणार आहे असं मला वाटतं. परेश चौघा पाच असू शकतो आम्ही. तुम्हाला दाखवतो बघा. गाईज निघालो आता आम्ही सगळी जण.
कोणी घेतले पडदा?
महिन्या चुतीने घेतले.
मग सगळे जाऊन दे आता.
ए थांब, ब्लॉग चालू झाला त्याला शिवाय नका जाऊ.
काय आता ना काय काय तुम्हाला ऐकायला भेटेल सांगू शकत ना. बघू शकता आम्ही इकडे गाडी चालवतोय. आता कुठं कुठं जायचं मला बी नाही माहिती. मगाशी तुर्भ्याला बोलत होतं, आता लंका फिरणार आहोत आम्ही.
त्याचं नाव का अनुराग ना?
चंदन.
चंदन, चंदन, या चंदन, हा परेश इथे आणि इकडे प्रणोत आहे दिसतं.
चंदन शेठ, चंदन शेठ. विनोद ऑस्करचा बोऱ्या.
आमच्या गावातील न्यूज अक्षय राज न्यूजचे प्रतिनिधी त्यांचा मुलगा आहे तो, तुम्हाला
न्यूज अक्षरा न्यूज.
डांबर बघ लागतं.
आता या.
बघायला भेटला असेल.
डांबर टाकू डांबर.
आणि बघा रोडचं काम चालू आहे, डांबर टाकायचा, पण एकदम थर्ड क्लास क्वालिटीचा रोड आहे. पाऊस पडला, पावसाळ्यामध्ये सुद्धा डांबर टाकत होते परवाच्या दिवशी.
अरे असं ना, पाऊस पडल्यावर वाहून जाईल तो.
आणि पाऊस पडला तेव्हा पण, आणि आता त्या दिवशी पाऊस पडत होता तेव्हा पण टाकला. आणि आता आपला नाला साफ केले ना, त्याची घाण इथं ठेवले समोर, पण महानगरपालिकेने काय हटवली नाही. म्हणजे घ्या वास इथंच मारा लोकांनी. आणि जी टाकणारी आहेत ना तीच आजूबाजूची आपली. हे बघा किती कचरा आहे. फायनली आता पोचलोय तुर्भे जनता मार्केटला. बघा समोरच. आता गाडी पार्किंगला कुठं लावायची ते बघतोय, आणि मग गाडी पार्किंग लावून मग आतमध्ये आपण मार्केटमध्ये जाऊ. पोचलो दुकानामध्ये. हे बघा अशा शेगड्या वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही, टोप वगैरे सर्व काय. आता परेश करतोय डील, बघू कोणती बघतोय परेश, दाखवतो तुम्हाला. या चायनीज वगैरे. परेशचा मोमोजचं दुकान आहे बघा, मोमोजचं कंटेनर स्टीमर आहेत, म्हणजे स्टीम करायला बघू शकता. आणि चालू आहे कालते वगैरे पाहिजे तर या, shopping करायला आलो आम्ही. झाली बघले नक्की. परेश मशीन तुला घ्यायची आहे का ते आवीला घ्यायची?
आपले सगळ्यांना घ्यायची आहेत.
सगळ्यांना घ्यायचे ना?
हा तसा आहे का?
<laughs> दाखव ना बऱ्या कसं ऍक्टिंग करत,
तसं झाला.
दाखवशील तर का? हा कसा कसा असा, हा तो का चायनीजचं दुकान खोललेलं का तुम्ही? <laughs> असं का?
मोबाईल माझा कुठं रे?
बघू शकता मेयोनीज, ती मेयोनीज नाही रे, खायची मेयोनीज आणि सॉस ठेवायला बॉटल बघतोय आम्ही. आणि 1000 ml ची आहे, म्हणजे एक लिटरच्या हिशोबाने पकडा. आणि तो बघतोय. आणि बघा चॉप घेतलेत. आता 500 ml ची म्हणजे 500ची बघतोय. आणि ही जास्तच मोठी होते, ते कसं मग प्रत्येक टेबलवर ठेवायला प्रॉब्लेम होईल. ती 300ची आहे, 500ची नाही वाटतं, शोधतोय 500ची. प्रणोत काय बोलशील आज जनता मार्केटला आले आपण, अख्खा दुकान घ्यायचं का?
मस्त वाटते. आता दुकान आपला किसमें पैसा घर चला जाएगा ना तरी भी ना,
<laughs> पर्याच्या दोन घाण ठेवू, घाण आणि घेऊ. आवी किडने घाण ठेवणार आहे का? आवीने पहिले ठेवले गाडी घ्यायला.
तरी भी दुकान नाही ना.
चंदन तुझी ठेवायची का? नाही माझी नको, माझे पहिलंच घाण आहेत दोन.
घाण घाण नाही घाण.
पटापट घाणच. चला बघूया बाहेर काय काय. अरे ही बॉटल ठेव, बॉटल. एकदा आतमध्ये आलो मी, म्हणजे जिथं आलो होतो तिथं आता सर्वजण आले, तर दाखवतोय, बघू शकता.
एक ही बार लेना है आपको, क्या आपको सिर्फ हटाने का है?
वाटाणे का?
चटणी मोमोज.
इसको दोनों जॉइंट होता है क्या? पक्का ना?
अरे टी लावून दोन्ही जॉईंट होतील ना भाई, असं का बोलतो?
अरे आपल्याला ती छोटी बी अजून जॉईन करायची आहे.
हो छोटी पण टी लावून होईल ना जॉईंट, पाईप लावून.
बाजूला चंदन.
आम्ही आलोय shopping करायला.
नहीं,
शॉपिंगच्या नावान जाम उचापत्या झाल्या आमच्या. नुसतं मशीन मशीन बघून. ए ती 1000 ml ची होती.
दोनों भी क्वालिटी नहीं, नरम नरम चाहिए.
नरम अरे नर ए पण ती 1000 ml ची होती बरोबर.
हाँ इसे बता दो उसे.
चला बघूया.
भाऊ दाखव रे.
आणि या मला पसंत नाही आल्या, दाखव रे. या पसंत नाही आल्या, एकदमच छोट्या आहेत आणि क्वालिटी जरा डाऊन आहे, जरा क्वालिटी चांगली पाहिजे.
लाल चटणी आणि
बघूया आता तो काय ते बोलतो, इलेक्ट्रिक पण तीच आहे आणि गॅसची पण तीच आहे, असं दोन्ही चालले त्याचा. दाखवतो तुम्हाला काय त्यांचं डिस्कशन चालू आहे, बघू शकता. तर काहीच फायनली गोडाऊनमध्ये आम्हाला गॅस शेगडी बघू शकता तुम्ही हो. आणि इकडे मगाशी वेटिंग थांबत होते, पण स्वतः मालक आले आणि आम्हाला शोधून दिले, कारण सर्व सामान आम्ही याच्याकडून घेतले परेश आपल्या मोमोज सेंटर कॉर्नरला. तर भेटली फायनली. आता निघालोय आणि गाडी लावली जांभळाच्या झाडाखाली इथं. बघूया आता काय तिला टेस्ट करून दाखवतील का. जा तुम्ही, जा तुम्ही जा. आम्ही दोघं आलो गाडीचं काय काय बोलतो तो. निघालो आम्ही, कुठं झालं काय माहिती. आम्ही नुसतं हे करत होतो, बघूया <laughs> काय चाललंय दादा. हे कपडे घ्यायला आले नाही, अमृत स्टीलमध्ये झाले. काय बॉटल वगैरे बघायचं आहे काहीतरी, काय बघायचं आहे. आता आलोय दुसऱ्या दुकानामध्ये, विराज कंपनी प्रायव्हेट लिमिटेड. इथं पण सर्व म्हणजे हॉटेलचा जेवढा सामान असतो ते आहे. कोणाला पाहिजे असेल तर या नक्की. हे बघा डिश वगैरे आहेत मस्त, केटरसवाल्यांचं सुद्धा आहे, आपल्याला चायनीजवाल्यांच्या प्लेट वगैरे, मोदक बनवायचा सामान आहे बघा, चाकू वगैरे सर्व आहे, ग्लास कप बघू शकता, शेगड्या वगैरे. आणि इलेक्ट्रिक विथ गॅस आहे, पण परेशला बघू आता काय पसंत येतं का नाही. हा हे बघ ना, स्टँड पण आहे बरोबर.
इधर कापा भी कापा कापी करायला लागेल.
ज्या दुकानातून आम्ही घेतलं होतं ना पहिला, त्या दुकानवाला 7,000ला काहीतरी देते ती मशीन. आणि इथे विराज हॉटेल प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 7.5मध्ये इलेक्ट्रिक विथ गॅसवाले असे दोन्ही आहेत. मग तो लुटतोय असा झाला. मग आता इथून घेतले, फायनल केले. आता त्यांना सांगितलं तिथं कॅन्सल करा, गाडी घेऊन इथं आले. दाखवतो तुम्हाला, परेश करतोय फिटिंग, म्हणजे काय फिटिंग करायचं बाकी आहे ना गॅसचं काय ते दाखवतो तुम्हाला. या गाडी घेऊन येतो मागून. फिटिंग चालू आहे मस्तपैकी. गॅसचं म्हणजे नोझल वगैरे. अजून काय बघायचं आहे ते बघतो आतमध्ये जाऊन. फायनली पूर्ण झाले वाटतं त्यांचा फिटिंग वगैरे करून आणि निघाली सर्वजण. आहे बघा मी बसलेलो तिथे एकटाच फॅन हो, मस्त ब्लॉग एडिट करायचा प्रयत्न चालू होता पण काय झाला नाही. तर ते बघा त्यांचा चालू आहे डील, काय गुगल पे कॅश काय करणार ते.
ये देने को ना तो ढक्कन ऊपर का हाँ.
कितना चाहिए?
दो.
लीड ले ले, दो लीड दे दे, 1/2 का ये 1
बघू शकता लेट ढाकण वगैरे सर्व काय पाहिजे ते घेत आहे. हव्याने पूर्ण डील केले आलेली. आता इथून जाऊ आपण डीमार्टसाठी. चला पटापट जाऊ आतमध्ये. माझी मी सीट पकडतो पहिली वाली आणि यांना बसवल्या मागच्या सीटला. हे बसल ना?
ना ना, काही बांधायची गरज ना, ठेव जा.
अरे मागं कोणच नाही ना पूर्ण. हा मग
पण बसतं कोण?
आजचा ब्लॉग नुसता शॉपिंगसाठी आहे, बघून घ्या.
अरे ते प्लेट वाचतील, ते प्लेट काढून ठेवावं लागतं वगैरे.
प्लेट खाली ठेव ना, प्लेट वगैरे मस्त व्यवस्थित ठेव, बॉटल वगैरे बघू शकता. काय काय जुगाड करायला लागतं माहिती आहे का आम्हाला. बघूया अजून काय. आता बसतो पुढे मस्त पैकी. चला गाडी एकदम हिट झाली, hit.
Hello hello hello
Hello hello, चला बाय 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 तुर्भे. आम्ही चाललो आता जनता मार्केटवाले. सेटने कमी केलं पैसे म्हणून आम्ही इथं घेतली. विराज प्रायव्हेट लिमिटेड काय नाव आहे तो हॉटेलचं, म्हणजे ऑल सामान भेटतं तिथं.
hello hello. परत आवाजच नाही, काय मजा येत नाही यार. Hello hello.
Finally निघालो आम्ही आणि तिथं हॉटेलचं पूर्ण सामान भेटतं. जर कोणाला पाहिजे असेल तर या. असे खूप सारी दुकानं आहेत, पण विराज जो आहे ना, विराज प्रायव्हेट लिमिटेड जे काय नाव आहे त्या दुकानामध्ये पण खूप साऱ्या वस्तू आहेत. नक्की या, विजिट द्या आणि सामान घ्या. आम्हाला सुद्धा मस्त स्वस्तमध्ये पडला, कारण की जिथं पहिल्या दुकानामध्ये परेशने पूर्ण सामान घेतला होता ना, तिथं त्याच मशीनची प्राईस 10,000 होती आणि इथं आम्हाला 7.5मध्ये डन झालेली आहे पूर्ण फिटिंग वगैरे करून.
8,000.
आणि तिथं तो एक्स्ट्रा चार्ज लावत होता. आता इथून जाऊ आपण डीमार्टसाठी. मगाशी बोललो मी डीमार्टला जाऊ, आपल्याला काय दुसरे अजून पण shopping करायची आहे.
कपडा भारी बरं.
आणि तुर्भे मार्केटला जर कोणाला कपडे पाहिजे असेल तर कपडे सुद्धा घ्यायला या. <laughs> चला तर आता डायरेक्ट डीमार्टमध्ये भेटू माफे गावामध्ये.
गाडी वा वाव शिजुगा.
बघू शकता इकडे पण किती नुकसान झालंय. हे बघा अजून पत्र पडायचे ह्याच्यावर आहेत, झाडामुळे अटकून राहिलेत.
झाडामुळे थांबलेत ते.
म्हणजे पूर्ण सर्व ठिकाणी नुकसान झाले असं ना, पाण्याने वाट लावून ठेवले, हवेने सर्व नुकसान केले.
छेडानगरचा सगळ्यांचा, छेडानगरचा सगळ्यांचा.
आता बघू, आता MIDC मार्गे आम्ही आता निघालोय मस्तपैकी.
इकडे हे पत्रा
आता पावणे MIDC मध्ये आहे आणि डीमार्टच्या समोर जो काय कंस्ट्रक्शन चालू आहे तिथं तिथली पण पत्र वाऱ्याने बघू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला. हे बघा आता काम उचलायचं चालू आहे, पूर्ण कंपाऊंडला धक्का लागला, एवढ्या जोराने वारा होता.
ते पत्रा
समोर पत्र बघू शकता, डेंजर काय वारा होता. मग तो पडणार नाही होर्डिंग, पण शेवटी सामान्य लोकांचं.
डिमांड कुठे आहे रे? डिमांड बंद करे.
पोहोचलो डीमार्टच्या पार्किंगमध्ये. पर बघा गाडी पार्किंगला लावतो आणि आता वरती जाऊ, काय काय घ्यायचं आहे तो बघू. बस बस ठेव हे बस. पोचलो डीमार्टमध्ये, मस्तपैकी shopping चालू आहे आमची. आणि हे बघा आता शोधतोय मस्त कपडा गाडी पुसायला. आणि याला झोपाले बेडशीट दिसले नाही समोर म्हणून. काय पण झोप ना एकदा.
बेडशीट भारी आहे.
<laughs> हे सॉफ्टवाला बघ ना, तो बघ किंवा यो बघ, कोणता तरी सॉफ्टवाला बघ.
हा मग बघ ना कोणता चांगला आहे तो घे ना. नेली पोचलो आता कपड्यांच्या <laughs> काय आव्या चड्डी घेत्या त्याला. <laughs> तुला घेते का? बघ बघ चप्पल घाल म्हणे घाल. बघू शकता आता प्रणत काय करतोय. हे कर ना, कर ना प्रणत. डीमार्टला आलेत की नाटकं करायला आले ते? डीमार्टची वाट लावतील मला असं वाटतं. असं डीमार्टला आल्यावर कसं व्हायचं? त्या आईला डेंजर. आता हो दारात दारात कुठं डीमार्ट मध्येच फिरतोय अजून. बघ हे पण पाऊच कपडे भारी आहेत, सॉफ्ट वाले आहेत. राहून दे, आव्या कटाले पैसे संपले नाव्याचं जाम. तुका बार काय कर हे थांब थांब, डेंजर डेंजर, थांब बाजू. हे काय चालले तुझा? यालाच यालाच डिमांड मध्ये ठेव ना. हा होय, यालाच ठेव डिमांड मध्ये. गाईज बघू शकता काय आकृती झाले त्यांची, एकदम आकृती म्हणजे आकृती करायला घेतले त्यांनी, फुल आकृती करायला घेतले.
सालीची बॅग देतो.
पुढे आकृती केलं ना डेंजर, मार खावायची कामं करतील. आणि हे बघ इथं टोन पुसायला घेतले, सर्व काही करून येतं, करून घे. टावेल आहेत मस्तपैकी. तर बघा काय चाललंय यांचा, काय नखरे चाललेत बघू शकता तुम्ही. पूर्ण डीमार्टवाल्यांनी वाट लावले, डीमार्टवाल्यांची वाट लावणार आहेत. जे पाहिजे ते घेत नाही, काय पण उचलून नाही याच्यात टाकतात. मी तर बिलिंग नाही करणार, मी माझी मी फक्त बिलिंग करणार आहे. बघा तुम्ही माझ्या बघा, ते काय पण उचलू, माझ्यावर पैसे नाही तेवढे.
ए, चल पडा,
<laughs> गाईज मस्त shopping झाली.
गाडी चालव.
आणि हे बघ काय आकृत्या केल्या डीमार्टमध्ये, मार खायची बारीक केलं ते. हे बघ बारीकच पोरं झाले आता, लग्नाचं होला अर्ध. हा <laughs> दोघा ना. चला आता आपण मस्त टाकून घेऊ आतमध्ये आणि मग निघू. मी काय नाही घेतला, साबण घेतलं आणि दोन तेलाचे डबे. त्यांनी खूप सारं सामान घेतलंय कारण की त्याला दुकानाचं सामान पण आहे. आता मस्त गाडीमध्ये टाकू आपण सामान आणि मग डायरेक्ट निघू. तर गाईज निघालो आम्ही.
तुम्ही तिकडे बघा देवदत्त आली आली बघा.
आणि माझे साबण कोणी चोरले माहिती आहे का? यांनी साबण चोरलेले मस्तपैकी आणि त्याच्या ट्रॉलीमध्ये टाकलेले आहे.
आम्ही
मी शोधतोय शोधतोय दमलो. शेवटी मला परेशने सांगितलं का साबण यांनी चोरलेत म्हणून.
चंदननी.
चंदननी नाही रे, यांनीच लिफ्ट मधून चोरलं डायरेक्ट.
चंदननी सांगला म्हणे तुला.
डायरेक्ट चोऱ्या करतात <laughs> डीमार्ट मध्ये ना.
अरे लिफ्ट मध्ये ना तुझा बिलिंगच्या टायमाला चोरले आम्ही, बिल आमच्या नाले तो
ऐकून घे, ऐकून घे ना. माझ्या पास बिलिंगचा दाखवतो मी तुला बिल माझ्या रंगात.
माझ्या ना.
हा माझ्या रंगात. तर डायरेक्ट डीमार्टमध्ये असे आकृती केले, <laughs> मार खावाची बारी आली ती, पण मजा आली.
अरे दर ना दरबारीत खातो असा आपण ना खात परत शेंगदाणा साखर.
पण ते साखरचा ना र ये ट्रॉली बसून वगैरे बसून.
चेक करतो आम्ही बरोबर बरोबर अरे तो
चला आता आपण निघून
चांगलं बर्फी होते ना.
अरे तो बारका पोरा आहे ना त्याला.
येतो.
काही झालोय आता पडले गावात आणि मस्तपैकी इथं हा पोस्ट ऑफिस आहे हा.
लेडीज.
चालू आता वरती मोमोज घ्यायला. इथं होलसेल रेटने मोमोज भेटतात. बघू शकता, हे कच्चच मोमोज खातात, डेंजर बाई.
फक्त ना उकरलेलं असतं त्यांच्या पहिले.
म्हणजे स्टीम केलेलं असतं का? म्हणजे थोडेसे स्टीम केलेलं असतात.
मग आपण वापस करायचं.
हा, म्हणजे थोडे आपण करत असं आहे का? डेंजर आहे पण कसं खाता रे तुम्ही एवढे?
म्हणजे
हा, मग मजा येते. ते काहीच मोमोज वगैरे घेऊन झालेलं आहे. इथं होलसेल रेटने भेटतात. मी ते दाखवलं नाही आतमध्ये, कारण की काय माहिती आहे का,
ते दाखवणार ना मग. लेडीज बसले.
तिथं सर्व लेडीज बसलेले आहेत, त्यांच्या म्हणजे कामं करतात. नको बरं, आपल्याला विचित्र वाटतं, त्यापेक्षा दाखवलं ना. आता मोमोज घेतले, आता बसतो गाडीमध्ये, जाऊ घरी. पहिला डीमार्टचा आपला वगैरे सर्व सामान उतरवू आणि मग त्या तिथं गाडी वगैरे काही लावायची आहे ती लावतील, म्हणजे हातगाडी लावतो ना नाक्यावर, ती लावतील.
काय ते डबा तुमची वाट लावली बस ना तुम्ही. पिशवी आहे ना आपल्याला.
आणि तिथं पण काम चालू आहे रोडचा. आणि बघू आज कसे हातगाडी लावतात, जर बघायला भेटलं तर दाखवेन. चला तिथून निघून घरी, घरीच भेटतो.
अरे तो मजा.
पोचलो मस्तपैकी. हे बघा सामान इथं ठेवले, दोन डबे आणले आम्हाला, कारण की आम्हाला तेल खूप लागतो, कारण की सांगू शकत नाही तुम्हाला. चला, आजचा ब्लॉग कसा वाटला shopping चा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.